समाजातील विकृत विचार दूर करण्यासाठी राष्ट्रसंतांच्या सांप्रदायिक विचारांची समाज प्रबोधन गावागावात घेतली पाहिजे. मधुसूदन कोवे गुरुजी. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि संत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त कलावंत साहित्यिक कलामंच आणि तपोभूमी गाडगेबाबा कमिटी कळंब यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित 3 दिवसीय पुण्यतिथी सोहळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या समारोपीय कार्यक्रमाचे अध्यक्ष हरिभजन परायण दिगंबर गाडगे कीर्तनकार हे होते, तर प्रमुख अतिथी मार्गदर्शक माननीय मधुसूदन कोवे गुरुजी, अध्यक्ष ग्रामस्वराज्य महामंच हे मंचावर उपस्थित होते. पुण्यतिथीनिमित्त अनेक उपक्रम राबवण्यासाठी महिला मंडळ दिंडी स्पर्धाचे आयोजन करण्यात आले होते, रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. तसेच भजन, कीर्तन, प्रवचन या विषयावर विशेष मार्गदर्शन करण्यासाठी विविध गावातील सांप्रदायिक वारकरी भजन मंडळ आणि गुरुदेव सेवा मंडळ यांनी सहभाग घेतले होते. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि संत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथी निमित्ताने समारोप प्रसंगी बोलताना माननीय मधुसूदन कोवे गुरुजी यांनी सांगितले की समाजात विकृत विचार आणि व्यसनाधीनता मोठ्या प्रमाणात वाढली आहे आणि ह्या बाबी थांबवण्यासाठी सांप्रदायिक विचार, लोकप्रबोधन आणि महिलांच्या पुढाकाराची आवश्यकता आहे आणि असे कार्यक्रम गावागावात झालेच पाहिजे, असे स्पष्ट मत माननीय मधुसूदन कोवे गुरुजी यांनी तपोभूमी श्री क्षेत्र गाडगेबाबा विचार मंच येथे मांडले. कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेकांनी आपापली प्रतिक्रिया दिली. तसेच दिंडी स्पर्धकांचे परीक्षक म्हणून हरिभजन परायण सुनील महाराज आळंदीकर आणि हरिभजन परायण गाडेकर महाराज बाबुळगावकर होते आणि मंचावर माननीय सौ शीतल लाड प्रबोधनकार, माननीय मधुसूदन कोवे गुरुजी अध्यक्ष ग्रामस्वराज्य महामंच, माननीय शशीराव महाराज मोकाशी, माननीय वासुदेव दाभेकर आणि हरिभजन परायण आदे महाराज कामटवाडा, माननीय कृष्णाजी भोंगाडे जिल्हा अध्यक्ष विदर्भ राज्य आंदोलन समिती यवतमाळ हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार माननीय अशोकराव उमरतकर यांनी मानले. या कार्यक्रमात सहभागी सर्व ग्रामवासी, सांप्रदायिक विचारांच्या महिला आणि पुरुष मंडळी यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. अशा आनंददायी सोहळ्यात वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि संत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीची सांगता महाप्रसाद देऊन समाप्ती करण्यात आली. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV news.